अलिबागमध्ये समुद्रकिनाऱ्यावर भीषण दुर्घटना, दोन तरुण समुद्राच्या पाण्यात बेपत्ता. उलवे आणि सानपाडा येथील चार पर्यटकांपैकी दोन तरुण समुद्रात बुडून बेपत्ता झाले असून यातील दोन जणांचा थोडक्यात जीव वाचला आहे. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तन्मय मणियार, आदर्श अभि, शशांक सिंग आणि पलाश पखर हे चार मित्र सायंकाळच्या सुमारास अलिबाग समुद्रकिनारी फिरायला आले होते. जिल्हाधिकारी बंगल्याच्या मागील खडकांवरून त्यांनी समुद्रात प्रवेश केला, मात्र अचानक वाढलेल्या भरतीमुळे संतुलन सुटून ते पाण्यात अडकले. या घटनेत शशांक सिंग आणि पलाश पखर हे दोघे तरुण समुद्रात बुडून बेपत्ता झाले, तर तन्मय मणियार आणि आदर्श अभि यांनी कसाबसा जीव वाचवला. स्थानिक नागरिकांनी आरडाओरड करून तात्काळ मदतीसाठी हाका मारल्या. घटनेची माहिती मिळताच अलिबाग पोलीस, आपत्ती व्यवस्थापन दल आणि किनारी सुरक्षा पथकाने घटनास्थळी धाव घेतली. स्पीडबोटच्या साहाय्याने शोध मोहीम सुरू करण्यात आली असून रात्री उशिरापर्यंत बेपत्ता दोघांचा शोध लागलेला नाही. एकोणी भरतीच्या लाटांमुळे बचावकार्य अडथळले आहे, मात्र शोध मोहीम सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक किशोर साळे यांनी सांगितले आहे.
आज सा सं सायंकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान आम्हाला पी एस साहेबांना आम्हाला एक अ, असं कळालं, अ, प्राथमिक वृत्त आलं की अ, दोन मुलं अ, जी आत पोहत गेली होती खेळताना, तर ते अ, बेपत्ता आहेत. त्या त्यातले दोघांची आम्ही नावं आयडेंटिफाय केलेली आहेत. एक शशांक सिंग म्हणून आहे, एकोणीस वर्ष, उलव्याचा आहे, अ, राहणार उरणचा. दुसरा अ, पलाश पखर म्हणून आहेत, सानपाड्याचे आहेत. हे दोन्ही मुलं एकोणीस वर्षाचे आहेत. आता हे दोघं आत पाण्यात गेलेले आहेत. तर आपण ऑलरेडी आपली जी स्पीड बोट आहे त्याच्या लगेच सव्वा सहा साडेसहा दरम्यान स्पीड बोटनं आपण त्याची अ, हे केलेली, अ, तपास करायचा प्रयत्न केला, त्यामध्ये काही यश आलं नाही. त्यानंतर आम्ही आता अ, पोलीस विभागाचा ड्रोन आहे, ड्रोनच्या माध्यमातून आम्ही सर्च ऑपरेशन चालू ठेवलेलं आहे आणि सध्या ते चालूच आहे आणि आम्ही आमचे शर्थीचे प्रयत्न करत आहे. Thank you.
या घटनेनंतर अलिबाग किनाऱ्यावर भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. स्थानिक प्रशासन आणि पोलीस दल बचाव कार्य सुरू ठेवत असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. नवराज्यसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग, रायगड.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.